नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे एकाच पिठापासून 2 पदार्थ करणार आहोत. उपवासाचा जाळीदार कुरकुरीत डोसा आणि उपवासाचे खमंग आप्पे. चला तर मग आता लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. यासाठी इथे मी 1 वाटी भगर घेतली आहे आणि पाव वाटी साबुदाणा. तर हे दोन्ही मी कच्चंच घेतलं आहे, याला भाजून घेतलेलं नाही. आता हा साबुदाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून आधी फिरून घ्यायचं आहे. तर थोडंसं जाडसर फिरवायचं आहे. तर इथे मी हा साबुदाणा मिक्सरमधून रवाळ असा फिरून घेतलाय, तर तो एका भांड्यात काढूया. फार याला मी बारीक केलेलं नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला भगर घालायची आहे आणि याला पण रवाळ असं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर आपला बारीक रवा असतो तसंच मी या दोन्हीला फिरून घेतलंय. आता हे पीठ आपण चमच्याने एकत्र करून घेऊया. तर यापासूनच आपल्याला डोसे आणि आप्पे बनवायचे आहेत. तर सर्वात आधी आपण आप्पे बनवूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप हे तयार पीठ घेतलंय, ते एका भांड्यात काढायचंय. पाव कप यामध्ये दही घालूया. दह्यामुळे बाइंडिंग छान येतं आणि चव पण छान येते आप्प्याला. 2 टेबलस्पून मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तर थोडा जाडसर कुटून घेतलाय. तुम्ही याऐवजी इथे ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे आता चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचंय. तर हे पीठ आपल्याला फार पातळ भिजवायचं नाही, जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचंय. तर हे असं पीठ आता मी भिजवून घेतलंय. गरज पडली तर आपण यामध्ये आणखी नंतर पाणी घालूया. आता चमच्याने चांगलं हलवून हे असंच आपण आता 15 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे ही भगर आणि साबुदाणा छान भिजेल. आता साधारण 15 मिनिट झाली आहेत. तर पीठ छान फुललं आहे, त्यामुळे थोडंसं घट्ट झालंय, तर याला आणखी पाणी लागणार आहे. तर जवळपास मी यासाठी अर्धा कपाला थोडंसं कमी पाणी वापरलं आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मी पाव चमच्याला थोडासा कमी सोडा घालतीये. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर हे पीठ असंच तुम्ही रात्रभर भिजवत ठेवू शकता, पण मी अगदी इन्स्टंट आप्पे बनवतीये त्यामुळे मी यामध्ये सोडा घातलाय. आता एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ फिरून घ्यायचंय आणि लगेच याचे आप्पे बनवायचे आहेत.
गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, तर छान गरम झालेलं आहे. यामध्ये तेल घालायचं आहे. तर आप्पे पात्र नेहमी आप्पे बनवताना छान गरम करून घ्यायचं, म्हणजे आप्पे याला चिकटत नाहीत आणि छान खरपूस भाजले जातात. तर आता हे छान गरम झालेलं आहे, तर यामध्ये पीठ घालायचं आहे. तर आधी कडेने घालायला सुरुवात करायचं आणि मग नंतर मध्यभागी घालायचं आहे, कारण आप्पे पात्र मध्ये खूप गरम पटकन होतं. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता याला झाकण ठेवून भाजून घ्यायचंय. आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहेत, तर हे आप्पे छान फुगलेत, तुम्ही पाहू शकता. आणि याचा रंग पण बदललाय, वरून थोडे सुकले पण आहेत, कोरडे झालेत. तर चमच्याने याला आता पलटून घेऊया. तर एकदम मस्त सुरेख असे भाजल्या गेले, छान रंग आलाय. आणि आता खालच्या बाजूने पण हे असेच छान खरपूस भाजून घ्यायचेत. गॅस मीडियमवर ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान भाजून झाले, खरपूस भाजून झाले की काढून घ्यायचेत. तर एकदम असे मस्त आप्पे तयार झालेत. तर खूप छान चवीला एकदम मस्त लागतात. आता उरलेल्या पिठाचे पण असेच आप्पे बनवून घ्यायचेत. तर या दुसऱ्या बॅचसाठी मी तेलाचा थोडा कमी वापर केलाय, कारण आता आप्पे पात्र छान गरम झालंय, त्यामुळे कमी तेल वापरलं तरी एकदम मस्त आप्पे भाजले जातात. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 13 ते 14 आप्पे तयार होतात. आता हे पण आपण लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस भाजून घेऊया. तर यावर झाकण ठेवायचंय. तर दुसरी बॅच पण आपली इथे तयार झाली आहे. आता याच पिठापासून आपल्याला डोसे बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी अर्धा कप पीठ घेतलंय, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचंय. पाव कप दही आणि यामध्ये आता गरजेप्रमाणे पाणी घालून आपल्याला हे पीठ मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर इथे मी हे पीठ फिरून घेतलंय, एका भांड्यात काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं मी पाणी घातलंय आणि ते यामध्ये घालूया. 2 हिरव्या मिरच्या पण अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. तर हे पीठ आपल्याला आपण जसा रवा डोसा बनवतो त्यासाठी पातळ पीठ बनवून घेतो तसंच पीठ बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे यात भरपूर पाणी घालायचं आहे. तर असं पीठ ठेवायचं आहे, तुम्ही बघू शकता मी किती पातळ ठेवलंय ते. आणि आता लगेच डोसे करायचे आहेत. तर तवा पण छान गरम झालाय, यावर तेल घालायचंय आणि पसरून घ्यायचंय. तवा एकदम यासाठी छान कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मगच यावर पीठ सोडायचंय. आणि पीठ सोडताना आधी कडेने सोडायचं आणि मग मध्यभागी सोडायचंय, कारण मध्यभागी तवा हा खूप गरम असतो. आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आता हा डोसा भाजून घ्यायचा आहे.
तर एकदम मस्त अशी जाळी पडायला आता सुरुवात झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा डोसा छान जाळीदार कुरकुरीत करण्यासाठी 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पीठ एकदम पातळ बनवायचं आहे, तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच हा डोसा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मग पाहिजे तसा जाळीदार आणि कुरकुरीत तयार होतो. तर याला आता एकदम मस्त अशी जाळी पडली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जसा जसा हा भाजत जाईल तशी आणखी जाळी पडत जाते. तर आता याचा रंग पण बदलला आहे. थोडंसं मी यावरून तेल सोडलंय आणि एकदम मस्त असा हा डोसा सुटून आलाय. तर तुम्ही पाहू शकता कुरकुरीत झालेला आहे. यासोबत खाण्यासाठी आता उपवासाची एक झटपट चटणी बनवूया. तर इथे मी अर्धा कप ओलं खोबरं घेतलंय, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचंय. 1 टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाण्याला मी आधी भाजून त्याचं साल काढून घेतलंय. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालूया आणि पाव चमचा मी यामध्ये साखर घातली आहे. 1 चमचा दही घालायचं आहे. तर दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रस पण वापरू शकता. आणि आता गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालून ही चटणी मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. तर इथे मी चटणी फिरून घेतली आहे. ही तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घट्ट किंवा पातळ ठेवू शकता आणि अशीच तुम्हाला खाता येईल किंवा यावरून फोडणी घालून सुद्धा ही खायला छान लागते. तर गॅसवर मी एका छोट्या कढईत तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आणि यामध्ये आता 2 ते 3 मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत. तर आपली आता इथे फोडणी तयार आहे, ही लगेच आपण चटणीवर घालूया. तर यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी पण आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.